परराज्यामधून पिस्तूल आणून त्याची पिंपरी चिंचवड शहरात विक्री करणाऱ्या टोळीचा पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाने पर्दाफाश केलाय. पोलिसांनी पाच जणांना अटक करत त्यांच्याकडून सात पिस्तूल आणि चौदा जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. प्रदीप उर्फ अक्षय बाळासाहेब ढगे वय अठ्ठावीस वर्ष, राहणार आपटी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. सूरज अशोक शिवले वय चोवीस वर्ष, राहणार आपटी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. नवल वीरसिंग झामरे वय तेवीस वर्ष, राहणार पेरणे फाटा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, मूळ राहणार बुऱ्हाणपूर, मध्य प्रदेश. कमलेश उर्फ डॅनी कानडे वय एकोणतीस वर्ष, राहणार भारतमाता चौक, मोशी, पुणे. पवन दत्तात्रय शेजवळ वय पस्तीस वर्ष, राहणार नारायणगाव, पुणे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. झामरे याने कमलेश कानडे याच्या मार्फतीने पवन शेजवळ याला पिस्तूल विकले होते. त्याच्याकडून पोलिसांनी एक पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस जप्त केले. तसेच झांबरे याच्याकडून आणखी तीन पिस्तूल व सहा जिवंत काडतुसे जप्त केली. या कारवाईमध्ये एकूण सात पिस्तूल, चौदा जिवंत काडतुसे, दोन मॅगझिन, एक स्कॉर्पिओ कार असा एकूण पंधरा लाख पासष्ट हजारांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. या मोठ्या कारवाईबद्दल पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी विजय ढमाळ व सर्व सहकार्यांचे केले कौतुक.
सांगणार सर, विनापरवाना शस्त्रसाठा आपण जप्त केलेला आहे याबद्दलची.
आता जे आगामी सण उत्सव चालू आहेत, गणेशोत्सव चालू आहे, ईद चालू आहे, जे आता मोठे सण, त्या अनुषंगाने आमच्या पिंपरी चिंचवड आयुक्तालयाचे माननीय पोलीस आयुक्त सर चौबे साहेब यांनी आयुक्तालयामध्ये शस्त्र साठा बाळगणाऱ्या इसमांच्या विरुद्ध, अवैध शस्त्र असणार शस्त्र असणाऱ्या इसमांच्या विरुद्ध मोहीम राबवली होती कारवाई करण्याबाबत. त्या अनुषंगाने आमचे गुन्हे शाखा व पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार कार्यरत होते. आमचे मालमत्ता गुन्हे गुन्हेविरोधी पथकाचे अंमलदार अशीच माहिती काढत असताना पथ पथकाचे अंमलदार गणेश सावंत, सुमित देवकर, वीर हर्षल कदम यांना गोपनीय माहिती मिळाली की मध्य प्रदेश येथून एक इसम मध्य प्रदेशातून ब बुऱ्हाणपूर या ठिकाणाहून अवैध शस्त्राची तस्करी करतो, जो पुणे जिल्ह्यात पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये जी विक्री करतो. त्यानुसार आम्ही त्या इसमावर सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. त्याच्यासोबत दोन इसमांना ताब्यात घेतलं. त्यावेळी त्यांच्याकडून तीन अवैध शस्त्र पिस्तुलं, दोन मॅगझिन आणि काडतुसे मिळून आले. त्यावर त्यांच्यावर आम्ही आळंदी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून त्या अधिक तपास केला असता त्या इसमाने ज्या इसमाला अवैध शस्त्र विकली होती त्यामध्ये पवन शेजवळ आणि डॅनी नावाच्या इसमाला आम्ही अटक केली. अशा एकूण पाच आरोपींना अटक करून पुढील तपा आत्तापर्यंत तपासात आम्ही सात अवैध पिस्टलं, चौदा जिवंत काडतुसे आणि दोन मॅगझिन आणि स्कॉर्पिओ गाडी हस्तगत केलेली आहे आणि अजून आमचा तपास चालू आहे.
अ, हे जे आरोपी आहेत हे स्थायिक इथलेच आहेत की बाहेर?
हे जे आरोपी आहेत त्यातले काही आरोपी पिंपरी चिंचवड आयुक्तालयातले स्थायिक आहेत, काही आपल्या शहराच्या आजूबाजूच्या परिसरात राहतात. यामध्ये यात नवल झांबरे नावाचा जो जो आहे मध्य प्रदेशामध्ये राहणारा इसम आहे, हा तिथे बुऱ्हाणपूर या ठिकाणी राहतो.
यांच्यावरती ह्या अगोदरही काही गुन्हे अ, दाखल आहेत का?
यामध्ये या पाच आरोपीपैकी तीन आरोपीवर या सराईत आरोपी आहेत ते. यामध्ये पवन शेजवळ नावाच्या इसमावर अनेक गुन्हे दाखल आहेत. एक सुरेश शिवले नावाच्या इसमावर त्याच्यावर आर्मचा गुन्हा दाखल आहे. एक कानडे नावाच्या इसमावर तीनशे सातचा गुन्हा दाखल आहे. हे सगळे पूर्व पूर्वाभिलेख असणारे गुन्हेगार आहेत आणि त्यांच्यावर आम्ही सक्त कारवाई करीत आहोत.
अ, विनापरवाना शस्त्र बाळगणाऱ्या नागरिकांना इवन काय आपण अ, आवाहन करणार?
मी या आपल्याला याद्वारे आयुक्तालयातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की विना परवाना शस्त्र बाळगणे हा कायदेशीर गुन्हा आहे. त्यामुळे अशा कोणी विनापरवाना शस्त्र बाळगू नये. ज्या कोणाला इसमांना जरी माहिती मिळेल त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी. आम्ही सतर्क आणि सक्त कारवाई आयुक्तालयामार्फत त्यांच्यावर करणार आहोत.